नमस्कार मित्रांनो, भाजपाने महाराष्ट्र बऱ्याचपैकी कब्जा केला आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र येण्याबिगर पर्याय नाहीत. काय ही संपूर्ण बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Uddhav ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची मनसे यांचा एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. या विषयावर देश थांबला आहे किंवा महाराष्ट्र थांबला आहे असं अजिबात नाही. या दोघांनी एकत्र यावे अशी इच्छा मात्र असंख्य जणांची आहे. राजकारणात एकत्र येणं किंवा विभक्त होणं हे भावनेच्या आधारावर घेतलं जाणारा निर्णय नसतात. तिथे सरळ सरळ नफा आणि नुकसानीचा हिशोब असतो. तसं जर नसतं तर विचारधारात काडीची साम्य नसलेले पक्ष गेल्या पाच वर्षात एकत्र आले नसते. त्यापुढेही म्हणजेच आपल्या पितृपक्षाची फारकती घेऊन नवीन चूल मांडण्याची घाई काही नेत्यांनी केली नसते. त्यांना त्यांच्या लाभाचे गणित खुणवत होते व त्यानुसार नेत्यांनी निर्णय घेतले. राज्याच्या राजकारणात झालेल्या उलथापालथीच्या सगळ्यात लाभार्थी जर कोणी ठरलं असेल तर तो भारतीय जनता पक्ष आणि सगळ्यात जास्त तोटा जर कोणाला झाला असेल तर तो ठाकरे या ब्रँडचा. या भूमिकेतून विचार करायचा असल्यास ठाकरे बंधूकडे एकत्र येण्याशिवाय पर्याय नाहीत. फक्त पहिला फोन कुणी करायचा यातच त्यांनी वेळ घालवला तर महाराष्ट्राचा नंतर बघता येईल. त्यांचे नुकसान आणखीच वाढत जाईल व कदाचित आता डागडुगीची मुळीच शक्यता नाही इथपर्यंत ते जाऊन पोहोचतील. राज्यातील फोडाफाडीत दोन्ही ठाकरेंच्या पक्षांना जवळपास शून्यावर यावे लागले आहेत. राज ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या पक्षातील नेते न फोडता वेगळा पक्ष स्थापन केला आणि आपले प्रभावी प्रवृत्त शैलीद्वारे त्यांचे शिलेदार जमवले. पहिल्या सर्वच मग त्या स्थानिक स्वराज्य असो व विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना भरभरून मते मिळाली. दिल्लीच्या केजरीवालांनी पहिल्याच प्रयत्नात सरकार स्थापन केले, तसे राज ठाकरे करू शकले नाहीत. त्याचं कारण दिल्ली वेगळे आहे आणि महाराष्ट्र वेगळा. शिवाय केजरीवालाचे राजकारण वेगळे आणि राजांची शैली वेगळी. ते मराठी आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर हेलकावे घेत राहिले. उद्धव ठाकरे यांच्याकडे पिताने उभे केलेली एक जवळपास अर्धा शतकाचा इतिहास असलेली भरभक्कम संघटना होती. या संघटनेत कट्टर आणि निष्ठावंतांची चाड असलेले नेते होते. बाळासाहेबांच्या हद्दीत त्यांच्या शिवसेनेला हादरे बसले. तथापि रस्त्यात एखादा खड्डा आल्यावर थोडा धक्का बसावा एवढी त्यांची व्याप्ती होती. खरा हादरा बसला तो एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर. त्यांनी जवळपास नव्वद टक्के लोकप्रतिनिधी आपल्या सोबत नेले आणि उद्धव यांना मुख्यमंत्रीपद सोडावे लागले. तरीही पक्ष संघटना व विशेष म्हणजे शिवसैनिक त्यांच्या सोबत असल्यामुळे त्यांना फिकीर नव्हती व सरकार गमावल्याचा धक्का ते सहन करू शकले. आता ती स्थिती राहिलेली नाही. पक्ष संघटनेला गळती लागली आहेत. मुंबईपासून नाशिक आणि विदर्भ, मराठवाडा व उत्तर महाराष्ट्रातून उद्धव सेनेला आउटगोईंग सुरू आहेत. हे सगळं थोपवण्यात बाळासाहेबांकडे ज्या धाडसीचे नेते होते व त्यांचा जो वचक होता तो उद्धव सेनेकडे सध्या नाहीत, हे वास्तव आहेत. ही अवस्था राजांच्या मनसेचीही आहेत. स्थापनेपासून नाशिक महापालिकेचा अपवाद कुठलीही सत्ता नाहीत व ती येण्याची शक्यताही दिसत नसल्यामुळे नियमितपणे राज यांच्या सेनेतून आउटगोईंग सुरूच आहेत. पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या उड्या मारण्याला दोन्ही ठाकरेंनी आतापर्यंत फारशी धूप घातली नसली तरी ती आता महाराष्ट्रातील स्थिती ती नाहीत जी दहा वर्षापूर्वीपर्यंत होती. भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र बऱ्याचपैकी काबीज केला आहे. केंद्रात आणि राज्यातील सत्ता त्यांच्याकडे आहेत. मात्र अनेक महापालिका आणि आणि अन्य संस्थांवर त्यांनी पद्धतशीर जम बसवला आहे. शरद पवारांच्या आव्हानाचा सामना करत सहकार क्षेत्रातही शिरकाव केला आहे. राज्यातील विविध समाजाचा विचार करत प्रत्येक समाजात आपला एक चेहरा उभा करून त्यांना भक्कम पाठबळ देत नेता म्हणून प्रस्थापित करण्यातही भाजपचे देवेंद्र फडणवीस यांना यश मिळालं आहे. शिवसेना संपवू शकणार नाहीत याची कल्पना भाजपाला होती आणि आहे, पण ती खिळखिळ केली जाऊ शकते याची त्यांना खात्री होती आणि त्यांनी उपलब्ध सर्व पर्यायाचा वापर करून आपले ध्येय साध्य केलं आहे. बाळासाहेबांच्या हद्दीत जी मंडळी तिसऱ्या किंवा चौथ्या रांगेत होती किंवा ते रांगेपर्यंत पोहोचलेच नव्हते ते आज सत्तेत आहेत व आपल्या राजकीय जीवनाची ज्या पक्षातून सुरुवात केली त्या पक्ष नेतृत्वाला आव्हान देत आहेत. अर्थात राजकारणात उदय आणि अंत असतो, पण भरारी घेण्याची व त्याकरता योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची संधी मिळत असते. एका मुलाखतीत राज यांनी महाराष्ट्राकरता एकत्र येण्याचे सुतवाचक केले व त्याला बहुंदाच पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे सकारात्मक प्रतिक्रिया दिली. आतापर्यंत घडलेली ही एकमेव सकारात्मक बाब म्हणजेच पूर्वी उद्धव यांनी काही बोलायच्या आत त्यांचे सरदारच मनसेला मोडीत काढून मोकळे व्हायचे. आता आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि अन्य मंडळी सकारात्मक बोलत आहेत. एका ठिकाणी दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र आंदोलनही केलं. महाराष्ट्राचा एक स्वभाव आहे, कुटुंबात निर्माण झालेली कूटता फार काळ टिकत नाहीत व लोकांनाही ती आवडत नाहीत. दोन्ही भावांनी एकत्र येणे त्यांच्या स्वतःसाठी आणि मराठी माणसांसाठी आवश्यक आहेत, पण त्यापेक्षाही अधिक राज्यात एक समर्थन आणि सक्षम पर्याय असावा. किमान सरकारवर अंकुश ठेवू शकेल अशी शक्ती असावी, म्हणूनही ते आवश्यक आहेत. फोन कुणी करायचा यापेक्षा अधिक प्रबलपणे निर्णय घ्यायची सध्या गरज आहे. तर तुम्हाला काय वाटतं राज आणि उद्धव बद्दल, हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक वेळेस लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.